नमस्कार मित्रांनो, मी किशोर जगदंब shelipaln फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की शेळ्यांचे khurak niyojan. khurak niyojan हे कसे करायचे तर यावरती आपण आज पाहू. मित्रांनो, आपण खुराक नियोजनामध्ये काय काय देऊ शकतो, तर आपण खुराक नियोजनामध्ये गहू, मका, ज्वारी असे वेगवेगळ्या प्रकारचे धान्य देऊ शकतो, याचा भरडा करून देऊ शकतो, सोयाबीन देऊ शकतो. मित्रांनो, आपण शेंगदाणा पेंड पण देऊ शकतो. पण मित्रांनो, आपण खुराक नियोजनामध्ये फक्त मक्का देत असतो. तर मक्का देण्याचे कारण असे आहे की शेळ्यांच्या मक्का हा बागुलीमध्ये पण येतो, पण आपण पिल्लांवाल्या शेळ्या आहेत ज्या दूध देतात त्यांनाच आपण मक्का देतो, गाभण शेळ्यांना देत नाही. कारण की आपल्यापाशी मक्का हा कमी अवेलेबल आहे. ज जसा जास्त अवेलेबल होणार तसा आपण पुढे जास्त पण सर्व शेळ्यांना पण देत जाऊ. पण आपण सध्या ज्या दु दूध देण्या दूध देणाऱ्या शेळ्या आहेत त्यांनाच आपण मक्का देत असतो. आपण दिवसभर शेळ्या चरायला नेत असतो, तर चरून आल्या की संध्याकाळच्या वेळेस शेळ्यांना मक्का हा देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की शेळ्या ह्या मक्का खूप आवडीने खातात. त्यांच्या मक्याला आपण स दाणा देत असतो, भरडा करत नसतो. तर हा त्यांच्या रवंथ ज्यावेळेस करतात तर त्या रवंतीमध्ये पण येतो. शेळ्यांना मक्का देण्याचे खूप फायदे आहेत. सर्वात पहिला फायदा म्हणजे की त्यांचे जे आपण दुभत्या शेळ्यांना देतो तर त्यांचं दूध वाढीस खूप मदत करते. व दुसरा फायदा असा आहे की शेळ्यांच्या ज्या अंगावरली चमक असते ते एकदम कायम राहते. तर मित्रांनो, बघू शकता मक्का हा किती आवडीने खातात. मित्रांनो, आपण पहिले शेळ्यांना गहू व ज्वारी पण देत जाऊ, पण ते गहू व ज्वारी ते त्यांच्या रवंतमध्ये येत नाही. ये आली बी तर ते सगळे एकदम दुसऱ्या दिवशी लेंडी वाटे बाहेर सगळे दाणा दिसत जाय. तर त्याच्यामुळे आपण मक्का हा एकदम बेस्ट पर्याय वाटतो. व मित्रांनो, आणखीन दुसरा बेस्ट पर्याय म्हणजे सोयाबीन. सोयाबीन हे महागात पडते, पण सोयाबीन बी खूप दूधवाढीस खूप मदत करते व अंगावरली चमक हे कायम ठेवते, कारण की ते तेलवान असल्यामुळे सोयाबीन खूप फायदेमंद आहे. मित्रांनो, आणखीन आपण हरभरा हा पण दूधवाढीस खूप मदत करते, हे शेळ्यांना देऊ शकतो जर आपल्यापाशी अवेलेबल असेल तर. नाही तर मग आपण मक्का, गहू, ज्वारी जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते आपण शेळ्यांना देऊ शकतो. मित्रांनो, आपण ज्यावेळेस सुरुवातले खुराक चालू करतो तर त्यावेळेस खुराक चालू करायचा कसा नेमका, तर आपण मक्का देतो तर सर्वात प्रथम पहिले काही दोन चार दिवस शंभर ग्राम द्यायचा, मग दोनशे ग्राम द्यायचा, मग अडीचशे तीनशे ग्रामपर्यंत द्यायचा. असं देता देता पंधरा वीस दिवसांना आपण अर्धा किलोपर्यंत जरी गेलो तरी काही हरकत नाही. पण सुरुवातचे आपल्याला जे पंधरा पंधरा ते वीस दिवस असतात ते पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला हा खुराकाची लेवल हे कमी कमी ठेवायची आहे. म्हणजे जास्त एकदम एकदम जास्त अर्धा किलोपर्यंत द्यायचं नाही आहे. म्हणजे त्यावेळेस त्यांना पचनक्रिया ही चांगली वाढेल व नंतर त्यांना पच पचणार तो, नाही तर मग तुम्हाला वेगवेगळे प्रॉब्लेम येतील. नाही तर जर आपण एकदमच चारशे पाचशे ग्राम जर दिला तर त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे प्रॉब्लेम म्हणजे असे येऊ शकतात की त्यांचे पोट फुगीन, संडास लागेल, असे वेगवेगळे प्रॉब्लेम येतील. तर मित्रांनो, म्हणून आपल्याला सुरुवातले हे प्र कमीच द्यायचं आहे, नंतर आपल्याला धीरे धीरे वाढवत जायचं आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन माहिती करता जगदंब shelipaln फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. धन्यवाद.